Friend, welcome to Myra's Corner. तर आम्ही आलो आहे महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये आणि मी, मम्मा आणि दादू झाले आहोत. डॅडी नाही आहे, डॅडी गेले आहेत मीटिंगला. त्यामुळे मम्मा सांभाळता आहे दोन चिटुकल्या पिटुकल्या बाळांना. हो की नाही ग मम्मा?
येस, सो आज मायराचे डॅडी नाही आहे, त्यामुळे दोन बाळ मला सांभाळायचे आहेत. हे बाळ तर शहाणं आहे, ते बाळ पण शहाणं आहे. काय नाही होईल, मॅनेजेबल असतं, हो की नाही?
ये.
एवढे सगळे सपोर्ट करतात इथे, त्यामुळे टेन्शन नाही.
आणि मग आम्ही तिघं पहिल्यांदाच आलो हा.
हां, नाही, आत्ता एवढ्या प्रमोशनला मी येतच नव्हते, कारण बाळ आणि मी घरीच असायचो. पण आज दररोज असं होतं की ते टाळता येत नव्हतं, म्हणून मग मी आले.
ठीक आहे, कोण आहे?
मनू उठली, मनू उठली, मनू उठला, आमचे मनू उठला. आले आले, हालू हालू दीदी हालू.
माझी गुलगुडी उठली का? उठली का? उठली का तू? हं? उठली?
थांब थोडं थोडं थांब दीदी, थोडे थोडे फ्रेश होऊ दे, थांब थोडेसे फ्रेश हो दे.
उठली, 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 मा उठली.
तुझी फ्रुटी आली म्हणू.
ये.
मॅडम, थंड नॉर्मल चालेल ना?
नॉर्मलच हवी.
मग ते अजून
ओळखलं मला? रोज नवीन चेहरे दाखवतायत.
आले हसतच हसत. हो, घेऊ मी तुला, घेऊ, फिरशील माझ्या बरोबर, उचलू तुला, घेऊ का म्हणतो?
सगळं कर मग.
आले. बाबा कुठे? बाबा कुठे? बाबा आला ना अजून? आला ना बाबा.
लाईट ब्लिंक होत आहे. तर मायराचे हेअर चालू आहे आता, मस्त मस्त. तू गिफ्ट मागितलेलं म्हणजे?
तो विचारत होता काय देऊ, काय देऊ, काय देऊ.
मग तू काय सांगितलं?
Pink teddy bear.
बाप रे,
Thank you,
मस्त आहे ना?
ऍक्च्युअल तिच्यापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे ऍक्च्युली. ती बोल हाईट नाही खूप आहे तुझ्या, वजन आहे.
थोडा बरोबर पिंक कुठे शोधून आणलास?
पिंक शोधलं, मिळालं मला लकीली. ठेव आता त्याच्यावर.
वा वा वा.
हा,
thank you.
Welcome. बघ, तुझ्यापेक्षा हाईट पेक्षा मोठा आहे का? उभा कर त्याला, उभा कर. अरे छोटा आहे, थोडस छोटा आहे रे, पण वजन आहे ना.
पण चालेल.
तू जिम करू शकते त्याच्यातला.
दीदी दीदीकडे काय गिफ्ट आलं म्हणू?
ये हे
ये thank you.
वा वा वा, मजा कर आता. हो.
ए, ए, तो बघ, तो रडायला लागला बघ.
नाही खेळतोय तो, तो आवाज करून खेळतोय. हा, चला चला.
हा?
तर आत्ता आम्ही आलो आहे हास्य जत्रेच्या सेटवर आणि इथे मायरा फुल मस्ती करते कारण ती इथे बऱ्याच वेळेस येऊन गेली आहे. त्यानंतर ती भेटली प्रसाद सरांना. सो आता थोड्याच वेळात शूटिंग स्टार्ट होईल. सगळे बसलेत मस्त आपापल्या जागेवर, सगळे वाट बघतायत. आत्ताच शूटिंग संपलं आहे आणि आता इथे एक रील शूट करतायत. एक लॉलीपॉप आहे आणि त्यावर ते rule reel sorry reel shoot करतायत आणि मायराला खूप मज्जा येते ते शूट करायला.
माऊ, माझी छोटस माऊ. जिजू कुठे?
कोणाकडे गेला ना तू?
जिजी जिजी जिजू कुठे? जिजी.
कोणाकडे गेला ना रे माऊ?
हम्म आम्ही प्रमोशनला फिरतोय.
ए
आणि तुम्ही विचार करत असाल की मी एवढा वेळ सेटवर होती तर व्योम कुठे होता, त्याला कोण सांभाळत होतं? तर व्योम बराच वेळ व्हॅनिटीत झोपला होता. तेव्हा पप्पू दादा त्याच्याजवळ बसलेला आणि तो जेव्हाही उठत होता तेव्हा तो त्याला जरा फिरवून आणायचा. त्यामुळे व्योमने जरा पण त्रास नाही दिला आणि तो पप्पू दादाकडे खूप छान राहतो.
एकदा दिवा पेटला ना म्हणून की मग अगरबत्ती पेटवायची आणि ती पुढे थोडी लाल दिसली ना की मग त्याला विझवून टाकायचं आणि फूक मारून नाही विझवायचं हा माऊ, असं विझवायचं.
बघतोय बघ कसं माऊ भलतीकडेच बघ
त्याला काही घेणं नाही. ऐक.
समजलं? हे बघ ना, असं करायची हा, कधीच फूक नाही मारायची हा.
ला.
हम्म आता आपण शुभं करोती म्हणूया. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती, दिव्याला पाहून नमस्कार.
दिव्या दिव्या दीपक काय, कानी कुंडल मोती हार, मला पाहून नमस्कार.
दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी.
देवापाशी उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देव देवतांपाशी.
नमस्कार सर्व देवांना.
घरातली पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या माणसांना उदंड आयुष्य मिळू दे.
कचकडेचरी बाबा कचकडे.
डॅडी, गणपती असून त्याला का घर फिरवता?
हम्म.
तसं आहे गणपती बाप्पा आहे का?
अरे.